नमस्कार मित्र, मी दिलीप गवई तुमच्यासाठी पुन्हा आज एक घेऊन आलो नवीन वनस्पती. याला वाघ नक्की म्हणतात, आमच्या इकडे नक्की म्हणतात. याचा काही तांत्रिक प्रयोग असायचा पहिले. हे झाड बघा तुम्ही, अशा प्रकारची याला फुलं असतात आणि हे अशा प्रकारची फळं येतात. या फळामध्ये एक टणक बी असते. वाळल्यानंतर याची ही साल गळून पडल्यानंतर आत बी असते, त्याला असे दोन काटे असतात, एकदम वाघाच्या नखावानी याला, म्हणून याचं नाव वाघ नक्की पडलेलं आहे. मित्र, औषधी गुणानं ही वनस्पती भरपूर आहे. ज्या लोकांना वाताचा त्रास आहे त्यांच्यासाठी ही महत्त्वाची वनस्पती आहे. या वनस्पतीचे असे काही पाला घ्यायचा, पानं घ्यायचे आणि हे पानं थोडे ठेचून आपल्या मोहरीच्या तेलामध्ये कडवायचे आणि कडवल्यानंतर चांगले काळी होईपर्यंत काळे होईपर्यंत याला करपेपर्यंत चांगले याला कडवून घ्यायचं आणि ते तेल तुम्ही त्या तेलाचा वापर सांधेवातासाठी, जे जॉईंट दुखीचा प्रॉब्लेम आहे ज्या लोकांचा, त्याच्यासाठी त्या तेलाचा चांगला फायदा होतो. त्याच्यामुळे घरगुती औषध आहे आणि बिना पैशाचं आहे. एकदा करून पाहायला काय हरकत नाही. त्याच्यामुळं याचा फायदा नक्की घ्या होतो. तुम्ही एकदा हा प्रयोग करून बघा आणि कमेंटमध्ये मला नक्की सांगा. तर कशी वाटली मित्र ही माहिती कमेंटमध्ये नक्की सांगा.